नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC कडून एक महत्त्वाची जाहिरात अपकमिंग आहे. गट ब आणि गट क, ज्यामधनं टोटल 9 वेगवेगळे पद आहे. गट ब चे 4 पद आहे आणि गट क चे जवळपास 6 पद आहे. टोटल 10 पदांसाठीची ही जाहिरात येणं अपेक्षित आहे. थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी समजून सांगतो की RTIच्या माध्यमातून आपण माहिती काढली तर या येणाऱ्या कंबाईनमध्ये गट ब चं एक महत्त्वाचं पद आहे, ज्याला आपण STI म्हणतो, राज्य कर निरीक्षक, स्टेट टॅक्स इन्स्पेक्टर म्हणतो, जे की खूप चांगलं पद आहे, ऑफिशियल जॉब आहे, मुलींसाठी पण खूप चांगलं पद आहे. सो या पदासाठी किती जागा आता व्हॅकंट आहे त्याबद्दल थोडक्यात माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेऊया. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा, कंबाईन गट ब आणि गट क 2025 साठीची ही जाहिरात येणार आहे. कधी येणार आहे ते पण सांगतो तुम्हाला, आणि जागा किती रिक्त आहे त्यापैकी एका जागेची म्हणजे STI ची माहिती मी तुम्हाला देणार आहे. तिकडे जाण्यापूर्वी सांगू इच्छितो की कंबाईन गट ब आणि गट क ची बॅच ऑलरेडी आपल्याकडे रेकॉर्डेड स्वरूपात आता चालू झालेली आहे. तुम्ही बॅच लगेच जॉईन करू शकता. ही जी बॅच ज्यामध्ये पूर्व प्लस मुख्य दोघांचा सिलेबस आपण दिलेला आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड ही बॅच आहे, मराठी माध्यममध्ये बॅच आहे. बॅचची फी 6999 प्लस GST आहे. 5 जुलैपासून ही बॅच लॉन्च होणार आहे. सो जे विद्यार्थी असतील त्या विद्यार्थी ह्या बॅचसाठी अपेक्षित असेल त्या अशा 100 विद्यार्थ्यांसाठीच फक्त ही फी असणार आहे, नंतर ही फी वाढणार आहे. सो त्यासाठी इग्नाइट अकॅडमीचा ॲप डाउनलोड करून डायरेक्ट आपण ही बॅच परचेस करू शकता. गट क च्या मेन्सला तुमच्यापैकी कोणी असेल तर त्यांना मी सजेस्ट करेल इंग्लिशसाठी आणि मराठीसाठी ह्या दोन्ही बॅचेस तुम्हाला अवेलेबल आहे. प्रत्येकी 499 प्लस GST मध्ये. इथे बाळासाहेब बोडके सर शिकवताय, तुम्हाला इथे विजय शेळके सर शिकवताय. अतिशय उत्तम पद्धतीचे शिकवणारे शिक्षक आहे, ज्याचा फायदा तुम्हाला स्कोर वाढवण्यासाठी नक्कीच होणार आहे. आता जाऊया मुख्य मुद्द्याकडे. बघा, MPSC कडनं टेंटेटिव्ह शेड्यूल तुम्ही जर बघितलं असेल तर त्यानुसार गट ब अ राजपत्रित 2025 ची जाहिरात जी आहे, ज्यामध्ये बघा राज्य कर निरीक्षक ज्याला आपण STI म्हणतो, ह्या पदांसाठी आपण मुख्यत्वे हा व्हिडिओ घेतलेला आहे. त्यापैकी तुम्हाला माहिती आहे ASO पण आहे, PSI पण आहे, ESR पण आहे. सहाय्यक कक्ष अधिकारी हे सेम गट ब. गट क बघितलं तर इंडस्ट्रियल ऑफिसर, उद्योग निरीक्षक, दुय्यम निरीक्षक, राज्य उत्पादन शुल्क ज्याला आपण एक्साइज PSI म्हणतो, टेक्निकल असिस्टंट, तांत्रिक सहाय्यक, कर सहाय्यक, टॅक्स असिस्टंट, बेलिफ लिपिक क्लर्क, लिपिक टंक लेखक आणि सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक AMVI म्हणतो. आता गट ब जर बघितलं तर 4 पद आहेत, याची जाहिरात येणार जुलै 2025, म्हणजे अगदी पुढच्या महिन्यात ही जाहिरात येणार आहे. एक्झाम तुमची होणार आहे 9 नोव्हेंबर 2025. ही एक्झाम जी असणार आहे ही प्रिलिमिनरी एक्झाम असणार आहे आणि याचा रिझल्ट लागणार आहे फेब्रुवारी 2026 मध्ये. ओके, मग आता नोव्हेंबरचा विचार केला तर आता जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर 5 महिने तुमच्या हातात आहेत अभ्यासासाठी. सेकंड आपण बघितलं गट क ची जाहिरात, याचा 7 पदांसाठी, त्यामध्ये लिपिकचे 2 ऍड केले तर 6 पद आहेत.
MCQ पॅटर्नमध्ये सप्टेंबर 2025ला तुमची ॲड येणार आहे. ॲड आल्यानंतर तुमची एक्झाम नोव्हेंबर 2025ला होणार आहे, निकाल मार्च 26ला लागणार आहे. याचाही विचार केला तुम्ही तर 5.5 महिने तुमच्या हातात आहे ह्या एक्झामच्या तयारीसाठी. सो विद्यार्थी मित्रांनो, या एक्झाम मधलं महत्वाचं पद आहे स्टेट टॅक्स इन्स्पेक्टर, ज्याला आपण STI म्हणतो. या संदर्भात आपण जर बघितलं तर यामध्ये दिनांक 14 मे 2025चा RTI होता, याची माहिती त्यांनी दिलेली आहे. बघा, माहितीच्या अधिकाराखाली त्यात किती जागा शिल्लक आहे, तर त्यामध्ये त्यांनी कळवलं की मार्च 2025 अखेरपर्यंत ही माहिती दिली त्यांनी. 572 पदं सरळ सेवा कोट्यातील रिक्त आहे, पदोन्नतीमध्ये 85 रिक्त आहे, मर्यादित विभागीय ज्याला डिपार्टमेंटल म्हणतो भरती ते 136 आहे. सो आपल्यासाठी अपेक्षित जी आहे ना ती 572 जागा आहे. आता या 572 मध्ये 2024 ला ऑलरेडी ऍड आलेली आहे. बघा, 572 मधनं तुम्हाला 2024च्या जागा काय करायच्या, वजा करायच्या आहे. जवळपास तुम्हाला असं समजा की 200 प्लस जागेंसाठी ही जाहिरात येणं अपेक्षित आहे. आता हे जरी रिक्त दिसतं आपल्याला, पण याच्यासाठी मेहनत आपल्या सगळ्यांना घ्यावी लागणार आहे, कारण शासनावरती, प्रशासनावरती, सरकारवरती दबाव वाढवून की हे जागा रिक्त या भरण्यात याव्या यासाठी आपल्याला प्रयत्न करावा लागणार आहे. इग्नाइट अकॅडमीसह तुम्ही सगळे प्रयत्न आपण नक्कीच करणार आहोत. सो तुमच्या लक्षात आलं असेल की येणाऱ्या ॲडमध्ये इथे रिक्त पदांच्या अगेन्स्ट 200 प्लस जागांची भरती प्रक्रिया किंवा पदांची जाहिरात नक्की येण्याची शक्यता आहे. सो तयारीत राहा. याचा रिप्लाय त्यांनी 14/5/2025 ला दिलेला आहे. डॉक्टर अभिजित पाटील, राज्यकर उपायुक्त, महाराष्ट्र राज्य यांनी हा रिप्लाय दिला आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, चांगल्या जागा आहे. जर पदोन्नती झाली 85 जागेवरती तर इथे सुद्धा काही जागा रिक्त होऊ शकतात. 200 प्लसची जाहिरात यायला हरकत नाहीये, अशी माहिती RTIच्या माध्यमातून आली. तुम्ही जर तयारी करत असाल तर तयारी अजून वाढवा. जाहिरात जुलैमध्ये पडणार आहे. जुलैला साधारणतः जाहिरात आल्यानंतर तुम्हाला 5 महिन्यांचा अवधी आहे अभ्यास करायला. 9 नोव्हेंबरला तुमची परीक्षा असणार आहे. या एक्झामच्या तयारीसाठी इग्नाइट अकॅडमीकडनं लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच आपण चालू करतोय 5 जुलैपासून. आता तुम्ही ऍडमिशन घेतलं तर पहिल्या 100 विद्यार्थ्यांना फी फक्त 6,999 आहे, नंतर ही फी वाढणार आहे. गट क मुख्य तुम्ही जर असाल तर मराठी आणि इंग्लिशची बॅच तुम्हाला प्रत्येकी 499 प्लस GST मध्ये अवेलेबल आहे. बॅच घेण्यासाठी तुम्ही इग्नाइट अकॅडमीचं ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करू शकता. काही शंका असेल तर 8888996116 या नंबरला आपण कॉल करू शकता. व्हिडिओ आवडला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. तुमच्या मनात अजून काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. धन्यवाद.